नमस्कार, मी विनीत मोरे, Aapla manus vm YouTube चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना आणि नवीन विश्लेषण. तर सर्वांना माहिती आहे की एक महापर्व महाकुंभमेळ्याचं सुरू झालेलं आहे. कुंभमेळ्यावर आपण आत्तापर्यंत एकही व्हिडिओ बनवला नव्हता. हा आपला पहिलाच व्हिडिओ आहे. यापुढे देखील आपण व्हिडिओ बनवणार आहोत, पण हा व्हिडिओ बनवणं खूप अत्यंत गरजेचं आहे, खूप महत्त्वाचं आहे आणि महत्त्वाचा टॉपिक आहे, त्याबद्दल आपण बोलणार आहोत. तर सर्वांना माहिती आहे की गेले 4-5 दिवसापासून फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब या माध्यमातून, फोटोच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून एक मुलगी प्रचंड व्हायरल झाली आहे. तिचं नाव आहे मोनालिसा. तर मोनालिसाचा व्यवसाय काय आहे, तर कुंभमेळ्यामध्ये माळा विकणे, हातात जे ब्रेसलेट घालतो ते विकणे, हे तिचं काम आहे. पण व्यवसाय सोडून ती भलत्याच कारणासाठी फेमस झाली, ती म्हणजे तिच्या मोहक अशा सौंदर्यामुळे आणि तिच्या घाऱ्या डोळ्यामुळे. कुणी म्हणतं इंद्रा स्वर्गलोकातून अप्सरा आली, तर कुणी म्हणतं ही कुणीतरी नटी आहे. पण ही फेमस होते, पण ह्या गोष्टीला आपल्या मीडियाने प्रचंड व्हायरल केलं. त्याच्यामध्ये आपला परमपवित्र असा कुंभमेळ्याचं पर्व त्यांना जास्तीत जास्त दाखवावं वाटलं नाही. एक मॉडेल आहे, ती साध्वी किती सुंदर आहे हे दाखवण्यासाठी धडपड करणारी मीडिया आता ते झाल्यावर या मोनालिसाकडे वळली आणि या मोनालिसाबद्दल लोकांना सांगायला लागली. पण कुंभमेळ्याचं महत्त्व सांगायला विसरले, कारण त्यांना हवं आहे प्रचंड लाखो असे व्ह्यूज. पण आम्ही कोणत्याही प्रकारे व्ह्यूजसाठी काम करत नाही. आम्ही लोकांना चांगलं चांगलं शिकवण्याचा प्रयत्न करतो, लोकांना जागृत करण्याचा प्रयत्न करत असतो. ह्यात त्या मोनालिसाची काही चुकी नाही. ती बोलते मी MP वरून आली आणि तिचं नावाचे असे खूप असे फेसबुकवर, इंस्टाग्रामवर फेक अकाउंट बनवण्यात आली आणि लाखो असे व्ह्यूज तिच्या व्हिडिओतून, तिच्या फोटोमधून कमवण्यात आले. पण आपल्या परमपवित्र अशा कुंभमेळ्याला कुठेतरी बाजूला सारण्याचा हा डाव किंवा स्वतःच्या चॅनलच्या TRPसाठी केलेला हा सर्व आटापीट आहे. तिचं सौंदर्य हेच तिच्या अंगलट आलं, कारण लोकांच्या नजरा ह्या काही स्त्रीबद्दल चांगल्या असतीलच हे आपण सांगू शकत नाही आणि लोक तिच्याकडून काही वस्तू खरेदी करण्यापेक्षा तिच्यासोबत व्हिडिओ काढणे, तिच्यासोबत फोटो करणे, तिच्यासोबत एखादा इंटरव्ह्यू घेण्यामध्ये मग्न आहेत. त्यामुळे त्याचा फटका तिच्यावर आणि किंबहुना तिच्या व्यवसायावर पडायला सुरुवात झाली. त्यामुळेच तिला परत तिच्या राज्यात, तिच्या गावी परतावं लागलं. 1 ते 2 दिवसात ती प्रचंड व्हायरल झाली. पण ती का व्हायरल झाली म्हणजे लोकांची मानसिकता काय आहे. लोकांना कुंभमेळ्यामध्ये दर्शन घेण्यासाठी त्यांना वाटत नाही, दर्शन घ्यावंसं वाटत नाही, त्यांना परमपवित्र गंगेमध्ये स्नान करावंसं वाटत नाही. फक्त आणि फक्त ह्या मुलीसोबत व्हिडिओ काढणे, फोटो काढणे आणि ते फोटो व्हायरल करण्यामध्येच ते स्वतःची धन्यता मानत आहेत. पण अशा लोकांचं करायचं काय? हा व्हिडिओ मी फार पूर्वीच बनवणार होतो, पण काही अडचणी आल्यामुळे मला हा व्हिडिओ बनवायला थोडा लेट झाला. पण आपण किती कुठे वाहवत चालले होतो, आपण कुठे चालले होतो, कुठे आपलं अट्रॅक्शन आहे हे आपण समजून घेणं गरजेचं आहे. एखाद्या व्यक्तीबद्दल, एखाद्या स्त्रीबद्दल आपली अटॅचमेंट असते, आपलं अट्रॅक्शन असतं, पण तिच्याबद्दल वाईट विचार किंवा तिला त्रास देणं किंवा त्रास देण्याचा विचार करणं हे देखील तितकंच वाईट आहे. मग तुम्ही त्या पवित्र ठिकाणी जाऊन काय मिळवलं हे देखील जाणणं खूप गरजेचं आहे. आपण आयुष्यभरात केलेली पापं किंवा आपल्याकडून नकळतपणे झालेल्या चुका ह्याच्यामधून एखादं जर गोष्ट आपल्याला मिळवायची असेल, आपल्याला पवित्र व्हायचं असेल तर आपण त्यासाठी कुंभमेळ्यात जातो.
पण आपण काय केलं, लोकांनी काय केलं, पत्रकारांनी काय केलं, मीडियाने काय केलं, तर ह्या मुलीला फेमस करण्याच्या नादात परमपवित्र अशा कुंभमेळ्याचं महत्त्व लोकांना पटवून देण्यामध्ये किंवा सांगण्यामध्ये त्यांनी खूप असा वेळ दिला नाही, जे की अपेक्षित होतं. कुंभमेळ्यामध्ये काय काय होतं, काय काय चालतं, कोणकोणत्या विधी होतात, त्या कशासाठी होतात, का केले जातात, कुंभमेळ्यात का स्नान केलं जातं, हे कुणालाही सांगायला वाटत नाही. त्यांना फक्त आणि फक्त आपल्या TRPशी देणं घेणं आहे. त्यात मोनालिसाची चुकी नाही. मोनालिसाचं नुकसान झालं, व्यवसायाचं नुकसान झालं, तिचं नुकसान झालं, ती फेमस नक्कीच झाली. आत्ता तिची बॅक हिस्ट्री काय, यापुढे ती फेमस झाल्यावर काय करणार आहे, अजूनही तिचे व्हिडिओ आपण तुम्ही बघत असाल तर सोशल मीडियावर आहेत. तर ह्यापुढे ती काय करेल आणि हा कुंभमेळा अजून कोणकोणत्या गोष्टी आपल्याला घेऊन येणार आहे किंवा सांगणार आहे हे अजूनही कुणीच सांगू शकत नाही. मोनालिसा प्रचंड व्हायरल झाली, लोकांपर्यंत पोचली, घराघरापर्यंत पोचली, मिलियन्समध्ये तिचे व्ह्यूज आहेत. पण एखाद्या व्यक्तीला फेमस करायच्या नादात किंवा स्वतःच्या TRPसाठी, स्वतःच्या व्ह्यूजसाठी आपण परमपवित्र अशा आपल्या देवाचं महाकुंभमेळ्याचं दर्शन लोकांना जास्तीत जास्त पोहोचवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत, ना की व्हायरल एखाद्या व्यक्तीला करा, पण त्याच्यासाठी पण लिमिटेशन्स आहेत. त्या व्यक्तीबद्दल वाईट विचार देखील आपल्या मनात आले नाही पाहिजेत. मोनालिसा फेमस झाली, लोकांपर्यंत पोचली, ते तिचं कर्म आहे. पण आपलं कर्म काय आहे तर लोकांना कुंभमेळ्याचं महत्त्व पटवून देणं. तर आम्ही देखील आमच्या माध्यमातून महाकुंभाचं महत्त्व लोकांपर्यंत पटवून देण्याचा प्रयत्न करू, लोकांपर्यंत जास्तीत जास्त चांगल्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करू आणि ह्या गोष्टी थांबवण्यासाठी देखील प्रयत्न करू. एवढंच सांगतो आणि थांबतो. तर असे नवनवीन विषय, नव्या व्यक्तींच्या मुलाखती, नवनवीन विश्लेषण मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी पाहत राहा Aapla manus VM YouTube channel. त्याला जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच आमचा Aapla manus VM हा व्हॉट्सअप चॅनल ह्याला देखील फॉलो करा, ब्लॉगिंग चॅनल आहे ह्याला देखील फॉलो करा आणि विनीत मोरे ओपिनियन या फेसबुक पेजला किंवा फेसबुक अकाउंटला देखील फॉलो करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद आणि हर हर महादेव.